अर्थ पिऊन थोडी चढणार असेल दारू पिऊ का दारू कवितेच नाव ना. पिऊन थोडी चढणार असेल तर पिण्याला अर्थ आहे, एवढी ढोसून चढणार नसेल तर अख्खा खंबा व्यर्थ आहे. मी तसा श्रद्धावान आहे बरं खरंच. मी तसा श्रद्धावान, श्रावण नेहमी पाळतो. श्रावणात फक्त दारू पितो, नॉनव्हेज मात्र टाळतो. ज्याची जागा त्यालाच द्यावी, ज्याची जागा त्यालाच द्यावी, भलती चूक करू नये. पिताना फक्त पीत राहावं, चकण्यानं पोट भरू नये. हे चकना मास्टरसाठी. पिऊन तर झाल्यावर काय होतं कळत नाही, पिऊन तर झाल्यावर काय होतं कळत नाही. खाल्ल्यावर बिलामधील टोटलच कधी जुळत नाही. अशीच वेळ असते जेव्हा कोणीच आपला नसतो, अशीच वेळ असते जेव्हा कोणीच आपला नसतो. म्हणून आपण प्यायला जातो तर नेमकं ड्राय डे असतो. फॉरेन लिकर किती प्यावी काही केला कळत नाही, फॉरेन लिकर किती प्यावा काही केला कळत नाही. देशी आपली थोडीशीच प्यावी, दोन दिवस उतरत नाही. धन्यवाद.